जय श्रीराम मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचा तुमच्या भावाच्या चॅनलवरती. आज मी गावाला आलोय. तुम्ही पाहू शकता मागं सांडग्याचं काम चालू आहे, खच्चीकरण चालू येते. सांडग्याच्या ऐवजी आम्ही लेंडकं टाकले थोड्या वेळापूर्वी. तर आता हा व्हिडिओ आम्ही सुरू केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहे आमची गावाची लाईफ. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, ही आहे माझी मावशी.
Most beautiful girl in the world.
ग्रल. ही आमच्या मम्मीची बहीण आहे. तुम्ही आमच्या मम्मीला रील्स मध्ये बघितलं असेल तर बघू शकता सुंदरतेचा कळस. आणि हे बघा ह्यो, त्या कळसावरच ते टक्कल.
हिरा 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 आहे आमचा हिरा.
कळसावरती जी चमक शेंडेफळ.
शेंडफळ त्याला म्हणतात शेंडेफळ.
हो ये अगं बाई ग.
हिरा हिरा
हिरा हिरा ठाकूर.
आणि ह्या ह्या हिऱ्यातून निघालेला ह्यो कोळसा.
अशोक मामा आहे आता या ठिकाणी लांडगे काय ते सांडगेच्या ऐवजी हे बघा, हे मावशी, तू तू सांडगा टाक एकदा.
ए खाताना पटापटा होत असते
हा, मावशीने सांडगा टाकलाय. माम्या, तुझं लेंडूक टाक. हे बघा
ए ए, बरोबर आहे.
सांडग्याच्या नावाखाली लेंडक टाकतोय आमचा मामा हे बघा केवढे मोठे मोठे हा?
ते बाळा भारी करतोय
यापेक्षा आमचा कृष्णा चांगलं टाकतोय.
अंगठी घेतली रे.
ए भाई.
मी काय म्हणतो एवढ्या एवढं ऊस गेलो आपण डायरेक्ट घेऊ हेलिकॉप्टर बिलिकॉप्टरचं पॅड पण होईल इथं हा.
हम्म. हम्म. अरे हेलिकॉप्टर नको, विमान घेऊ. म्हणजे उडूस तर तर पुण्यात उतरन.
अरे मग विमान घेतलं जागा बी घ्यावं लागेल.
जागा इथे ना ऐक की मी काय
जागेची कुठं कमी
अरे आपले तीस एकर आहे, बरोबर का
म्हणतोय
हा.
विमानाला असा एक सरळ पट्टा लागतो किती किलोमीटरचा माहिती? दोन तीन किलोमीटरचा.
आणि मग दोन्ही तीन तीन एकर गेली.
हा मग तेवढी जागा बी घ्यावं लागेल. त्यापेक्षा हेलिकॉप्टर परवड
आपल्याकडे उत आली का जागेला बरं जाऊ दे, आपल्या बंगल्यावर हेलिपॅड करू
जागेला काय ना पैसे बी खर्च होते आपल्याला चारच लोकांना होईल
हा मग तेच ना हेलिकॉप्टर घे म्हणतो ना मी.
हा, हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर घेऊन बंगल्यावर हेलिपॅड करू.
हा रे चला का लय कमी हे होतंय का बोर.
रे बरं झाला, हेलिकॉप्टर बिलिकॉप्टर घेऊ.
मामा आहे की?
मला हाय माहिती मी आता नाही ना कोंबड्या बघितल्या.
कुणाच्या आहे का?
हाय.
हा.
कुठं काय कर माहिती
आपल्याच घरी कोंबडा असताना असताना
आपल्या घरी मावशी आपला जीव घेईन
काय कर हे हे मावशीला सांगायचं काय करायचं रानात आहे ना, रानात इकडे ऊसात येते ना ऊसात आले की दूध
हा. हा
आणि काय करायचं
रान
फाडू chicken raan करू
chicken raan
हा आयुष्य तिथं काय करू सारा ऊसात इकडे यायचो तिथं इकडे आले ना इकडे लय कोंबड्या आहेत.
येस चला चला ए भाई चल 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 लय भारी लय भारी प्लॅन आहे चला ए, वरचं सामान ए, इकडे भाई भाई इकडे इकडे इधर भाई.
मला आहे माहित ए ह्याला सांग ह्याला सांग तुला तुला जत्रा तीस रुपये देईन.
हा कोणाला सांगायचं नाही
आमच्याकडे सदोतीस आहे सात आम्हाला राहून दे, तीस तुला देईन. तू कोणाला सांगायचं नाही काही आणि खायला विचारीन.
हा
हा. दीदीला आणि साक्षीला हळूच तयार करायचं त्यांना काही सांगायचं नाही कोंब कोंबडी कोंबडी कुठली आहे सांगायचं नाही एकाच आणली म्हणायचं
हम्म. भांडी बिंडी धुवायची आणि त्यांच्याकडे द्यायची हा हा
हा
मावशी खायला सगळे खाऊ झाले आपल्याला असं उद्या गावाला जायचे, कोण बघणार आहे आपल्याला?
हम्म, चला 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 ठेवून
गेल्या बघू म्हणायचं कुत्र्याने खाल्ली म्हणायचं. एक कुत्रं होतं त्या कुत्र्याचं नाव देऊ डोकली.
पर आम्हाला हे थोड्या वेळात आम्ही हेलिकॉप्टरची प्लॅनिंग करत होतो इथं भावांची चप्पल तुटायला लागली, चप्पल घेण्याचे पैसे नाहीत.
अरे अरे.
हे झालंय खुंखार दरिंदे चालताना दाखव तीन ह्याच्यामध्ये तिघ असं जसं मी.
हे बघा मित्रांनो हे बघा चप्पल चप्पल बघा चप्पल हेलिकॉप्टर घ्यायचं होतं थोड्या वेळ आधी.
ए हेलिकॉप्टर
ए, एक एक बंद तुटलाय त्याचा मी.
संडास बाथरूम मधली चप्पल.
हेलिकॉप्टर घेणार होते भाई आपले थोड्या वेळ आधी
चला ए घेऊ
येणार
चला ए, चला
अरे कोंबड्या मग तसेच येतात.
कसं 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 कसं
ऐकायचं नाही बस चोरायचे आपल्याला बावळाटा कसं? चला या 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 या
हा, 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 हा. हा, ती का ती काळी घ्यायची बरं का आपल्याला
काळी मोठी दिसली बा पड बरं डायरेक्ट आवाज नको देऊ.
हॅलो हा चला तिकडेच पडतोय ना आपल्याला बरोबर
येत आहे ना बरोबर.
तुमचा जाळ करा तिकडं, मला खायचंच नाही ती chicken raan जाळ होऊन तिकडं. आयो.
कुठे?
अयो.
मंजिल को बुला कर क्या किया सालो, उठो मेरे यारो, करो वो वादे तुमने अपने आप से रखे थे ओ सालो.
न न न न न न न न न.
किधर गई मुर्गी?
हिंसा परमो
हाँ
चलो
धर्म का ना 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 इन्कलाब जिंदाबाद
चलो या
चलो.
ए याच्या खाली याच्या खाली
ए, थांब थांब थांब
धरली धरली ए बाबा कसं धरू हिला?
मला लय भीती वाटते. सोपं नाही मिशन सक्सेसफुल यो ब्रो.
मित्रांनो फायनली कोंबडी धरलेली आहे. आता या कोंबडीचं होणार आहे काम तमाम. ओ ये बच्ची कसली क्यूट आहे रे ही. का खात्यात रे याला?
द्या सोडून त्याला
गाईज अभी आपण अं, जो जी आपण कोंबडी पकडली होती मागाशी त्याचा आपण आता करतो आहे biryani. Yes! आमच्या बहिणी आल्या होत्या तर आमच्या
घरच्यांना घरच्यांना माहितीच नाही कुणाची.
घरच्यांना अजून माहित नाही कोंबडी कुठं आणलेली या बघा कसं आहे कसं आहे अगं बाया ग बोली ग धोका येस क्यू आरती झेडकी बुक्की टेंगो.
बघा हे मौर्य मिसळचे मालक खुद्द स्वतः गुलाबजाम बनवताना. आणि या ठिकाणी आमच्या कुठलं रे आपलं फोटोग्राफ आपल्याचं नाव काय आहे?
गुलाबजाम झाले का सगळे
biryani.
सुयोग फोटोग्राफी क्वीन. या ठिकाणी सुंदर असं biryani बनवताना. तर आता बघूयात biryani कशी बनणार आहे. खाएंगे biryani ओ टॅणॅणॅणॅणॅ. ओ मंचुरियन झाले आमच्या मामाने या ठिकाणी गुलाबजाम करता करता
ए असेच असतात हॉटेलचे गुलाबजाम असेच असतात.
हॉटेलचं गुलाबजाम गुलाबजामच्या नावाखाली मंचुरियन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो.
तुम्हाला अशोकाच किचन मध्ये खरे खरे बघायचे
मामा कारण काय तुझं गुलाबजाम का खराब झाले?
सोडा नाही टाकून दिला
कारण नंबर दोन कारण नंबर दोन पहिलं म्हणजे पॅकेट, आता म्हणजे सोडा.
कारण दुसरं
अजून थोड्या वेळात दुसरं काहीतरी कारण येईल.
हम्म. आता म्हणून की पाकच नीट नाही आला. हॅपी बर्थडे टू you दिदे चार दिदे.
बार बाजारो साल के
हजारो साल साल के दिन हो पचास हजार. नो काकांचा बर्थडे झालेला आहे या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीने.
हे बघ mission mission successful surprise fail
Surprise fail ओ ग बय ग. आताच आमच्या काकांचा वाढदिवस साजरा केलेला आहे आम्ही आणि आपली आज बनवलेली मावशीने सुंदर सुंदर biryani सॉरी सॉरी सॉरी.
ए, मी बहिणी मी केली biryani.
Credit goes to Didi येस मस्तपैकी यू
मेहनत मेहनत आमची credit यांचं. ए मदर पॉवर.
ही biryani बघू शकता तुम्ही, मस्त वास घेऊ शकता तुम्ही. आ हा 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 यारी अशोक जराड मोर्या मिसळचे मालक. आहा दम biryani, वा वा वा.
दम biryani ह्या वेळेस पण मसाला कमी झालेला आहे मित्रांनो थोडा
नाही नाही चालते भाई, मसाला कमी असल्यावर मला जरा खाता येत.
तुला घेतलंय मामी ते पीस पीस वालं.
नाही यार, खाली बात आहे.
तो आज शेततळ्यात पोहताना मेंदू पडला होता का?
बस बस बस. किंग कोण आहे किंग कोण आहे?
त्यांना आता हरून दाखवू आपण ह्यांना हरून दाखवू आपण.
इकडे बघून सांग चल. लुडो मध्ये हरलाय आमचा भाऊ, शंभर रुपये. हे bro hey bro hey bro hey bro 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 बाळा केस सोड केस सोड दुसरं
गपरे दुसरं हा बस बस, आता आपण दोघं टीम मध्ये घे चल. हा
गाईज लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब. सोड सोड सोड.
ए,
हा गाईज लाईक करो सबस्क्राईब करो शेअर करो.
ए मॅच चालू झाली.